दादा, काय सांगाल? एक बूम धर. लावतोय का? शिंदे गटाच्या प्रचाराचा, उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ फोडलाय येवल्यामध्ये.
आज आपल्या येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये रुपेशजी दराडे आणि आमचे इतर उमेदवार यांच्या धनुष्यबाणाच्या
नाही, नाही, तुझं नाही, तू बरोबर आहे.
आज सर्व येवला नगरवासियांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे.
तू नाही, तू
या सर्व उमेदवारांना मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आपण जर बघितलं असेल तर येवला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मग दररोज शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे. या भागातील लहान लहान जे काही रोजगार आहेत, त्यांचे दुकानं होती, त्यांना परत त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली पाहिजे. त्याच्यासोबतच ट्रॅफिकचा विषय असेल, त्याच्यासोबतच रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या पाहिजे. MIDCच्या संदर्भातला विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, रस्त्यांच्या संदर्भातला विषय असेल, मला वाटतं की यापूर्वीचा दराडे कुटुंबाने या परिसराच्या विकासाच्या आणि गोरगरिबांच्या सेवेसाठी अनेक चांगली कार्य संपन्न केलेली आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मग या शहराचा बस स्थानकचा प्रकल्प त्यांनी मार्गी लावलेला आहे. आरोग्याच्या संदर्भामध्ये त्यांचं स्वतःचं जे काही रुग्णालय आहे, त्या रुग्णालयाच्या माध्यमातून हजारो रुग्णांना त्या ठिकाणी आरोग्याची सेवा दिलेली आहे. शिक्षणाच्याही माध्यमातून अनेकांना संधी
नरेंद्र बूमवरती घे थोडा.
मला विश्वास आहे.
चष्मा, चष्मा, मान, मान.
येवला नगरपालिकेवर
मान वाकडी कर फक्त.
आणि त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नगरविकास विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधीची उपलब्धता करून या शहराचा विकास आम्ही साध्य करू.
दादा, आपण महायुतीमध्ये आपण
दादा, एकंदरीत बघितलं तर राज्यामध्ये महायुतीच्याच पक्षांमध्ये निवडणूक होतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. कुठं बघितलं तर शिंदे म्हणजे शिवसेना भाजप किंवा राष्ट्रवादी भाजप किंवा राष्ट्रवादी शिवसेना अशी लढत दिसते आणि समोरही आपल्याच पक्षातला उमेदवार.
मला वाटतं की आता स्थानिक पातळीवरची जी काही परिस्थिती आहे, स्थानिक पातळीवर युतीच्या संदर्भातल्या चर्चा संपन्न झाल्या, परंतु होऊ शकते की काही कारणास्तव आता तिथे युती होऊ शकली नाही आणि आता जनतेच्या दरबारामध्ये जो तो पक्ष जातो आहे.
नरेंद्र बूमवरती. पण महाविकास आघाडीतील पक्ष जे आहे तर ते दिसत नाहीये.
दादा, महायुतीतलाच घटक पक्ष असलेला राष्ट्रवादीचा उमेदवार समोर उभा आहे. महायुतीचाच घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार गटाचा उमेदवार समोर उभा आहे.
आहे ना, मी तर तेच सांगितलं ना की स्थानिक पातळीवरच्या काही चर्चा यापूर्वी संपन्न झाल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेला एक प्रमुख स्थानिक पातळीवर पण प्राबल्य असलेला पक्ष असताना कदाचित उचित स्थान दिले गेलं नाही आणि त्याच्यामुळे आता शेवटी जनता जनार्दन या संदर्भातला निर्णय करेल.
भुसे साहेब, शेवटचा प्रश्न. काल जे मालेगावला धुडगूस झाला होता त्या आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. जे चिमुकलीच्या अत्याचाराच्या विरोधात जे आंदोलन करण्यात आलं होतं त्या आंदोलकांवर काही आंदोलक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. काय?
मी या संदर्भात माहिती घेऊन मग बोलेन.
राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसतर्फे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे.
हो, जाहीरपणे दिलेलं आहे. खरं सांगायचं तर ही लढाई ही युती अंतर्गत तीन पक्षाची लढाई आहे. आम्ही या निवडणुकीमध्ये पाहुणे कलाकार असलो तरी महत्त्वाचे आहे हे येवलेकर सर्व जाणून आहे आणि त्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष पदाकरता रुपेश भाऊ यांच्या उमेदवारीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
भाऊ, आपण आता सांगितलं पाहुणे कलाकार आहेत, पण पाहुणे कलाकारच महत्वाची भूमिका बजावतात.
पण तेच सांगितलं ना, पाहुणे कलाकार आहोत आणि आमची महत्वाची भूमिका आहे हे बी नक्कीच आहे.
Thank you.